नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नव्या इंटरेस्टिंग टॉपिकवरती बोलणार आहोत. इंटरेस्टिंग टॉपिक म्हणजे उद्याचा येणारा लोकसभेचा निकाल. अठराव्या लोकसभेचा उद्या निकाल आहे आणि त्या निकालामध्ये आपण बऱ्याच गोष्टी लोकांना बघायला मिळतील. पण आजही पण एक अंदाज म्हणून एक थोडक्यात माहिती घेऊया त्या उद्या निकालाची काय असू शकतोय, उद्याचा चेहरा, नवी पंतप्रधान कोण असणार आहे, थोडक्यात आपण बघूया. लोकसभेचा निकाल दोन हजार चोवीस व महाविकास आघाडी आणि महाआघाडी दोघांची लढत आहे. महाआघाडीमध्ये बरेचसे पक्ष एकत्र येऊन बी जे पी प्रणित म्हणजे एन डी ए आघाडी याला म्हणू शकतो आपण. आणि इकडं महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि इतर प जे राज्याचे राज्य पक्ष आहेत त्यांचा संघटन करून हा महागावी महाविकास आघाडी एकत्र आलेला आहे. महाविकास आघाडीमधून आपल्या नवीन उमेदवार, नवीन यंग यंग चेहरा म्हणून आपले राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत आणि हे सर्वांना माहिती आहे की महाआघाडीचे नरेंद्र मोदी. उद्याचा निकाल काय असणार आहे हे सगळ्यां सगळ्या सर्वांना कुतूहल आहे. परंतु उद्याच्या निकालामध्ये स महत्त्वाच्या मेन फॅक्ट्स कुठले असणार आहेत की महत्त्वाची काय असणार आहे की मॅजिक फिगर. मॅजिक फिगरमध्ये नक्की काय आहे किंवा महाविकास आघाडीच्या स्थापनेसाठी जे इलेक्शन कमिशनचा मेन पर्पज आहे की सत्ता स्थापन करून घेणे, मग त्यासाठी पहिल्यांदा मॅजिक फिगर कंप्लीट करायला पाहिजे. म्हणजे काय, एक ॲब्सोल्यूट बहुमत आलं पाहिजे. म्हणजेच काय, एक आपल्याला जे साधं बहुमत पाहिजे, जे सत्ता स्थापनेसाठी कुठल्याही पार्टीला जर सत्ता स्थापन करायची असेल तर किमान एकूण लोकसभेच्या पन्नास टक्के मतदार खासदार निवडून यायला पाहिजे, म्हणजेच ती मॅजिक फिगर कंप्लीट करायला पाहिजे. आपल्या दे देश देशाच्या संसदेमध्ये एकूण पाचशे बावन्न खासदार निवडून आणतात. पाचशे बावन्न, आता थोडक्यात तुम्हाला विश्लेषण सांगतो. विश्लेषण हे विश्लेषण असं असणार आहे, पाचशे तीस खासदार हे राज्यामधून आहेत, वीसपैकी केंद्रशासित प्रदेशातल्या वीसपैकी तेरा हे खासदारावरती निवडणूक होणार आहे आणि दोन हे अँग्लो इंडियन आहेत, ते एकशे चारव्या घटना दृष्टीनं हे अँग्लो इंडियन खासदार रद्द करण्यात आलेले. टोटली पाचशे तीस आणि अधिक तेरा पाचशे त्रेचाळीस खासदारावरती हे उद्याचं निवडणुकाचं निकाल असणार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये जर चुकून महाविकास आघाडीला जर दोनशे सत्तर ते तीनशे दहामध्ये जर सीटा आल्या महाआघाडीला, म्हणजे N D A N D A plus इतर हे महाआघाडी यांना जर का पाचशे दोनशे सत्तर ते तीनशे दहा जागा आल्या तर एक पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी नसू शकतात किंवा एक सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून नितीन गडकरी साहेब यांना पंतप्रधानांचा चेहरा म्हणून पुढे पुढे आणू शकतात, जर त्यांच्या जागा कमी आल्या तर बी जे पीच्या म्हणजे एन डी ए आकडे एन डी ए पार्टीच्या.
जर आणि जर का महाविका महाआघाडीच्या जर तीनशे दहा प्लस जागा आल्या तर नरेंद्र मोदी हे फिक्स पंतप्रधान उद्या असणार आहे. आणि तसं बघायला गेलं जर काटावर बहुमत आले तर जसं भारत महाराष्ट्राचं जे राजकारण झालं, घोडेबाजाराचं राजकारण, त्या पद्धतीचं राजकारण हे तुम्हाला बघायला मिळू शकतं जर काटावरती बहुमत आलं तर. सत्ता पार्ट्या फोडून एकमेकाचं घोडेबाजार चालू होणार. आणि जर एक हाती सत्ता आली मोदी सरा मोदींच्या हातात तर हुकुमशाहीसाठी प्रोत्साहन सुरूच राहणार आहे. त्यामुळं आपण उद्याच्या निकालावरती सर्वांचं लक्ष असेल. मला मा म्हणजे माझा एक अंदाज आहे की महाआघाडीच्या तीनशे प्लस सीटा फिक्स आहेत, परंतु तरी पण उद्याचा येणारा निकाल हा एक्झिट पोल आणि वास्तविक निकाल याच्यामध्ये खूप फरक असतोय. त्यामुळे उद्याचा फरक आपण डायरेक्टली उद्या आपण सकाळी एक बारा एकच्या दरम्यान आपल्याला फायनल रिझल्ट दिसेलच. तोपर्यंत आपल्याला एक आपला एक अंदाज आहे की तीनशे दहा प्लस बी जे पीच्या आणि महा महाआघाडीच्या सीटा बसतील हा विश्वास आहे. तरी पण असं वाटतं की महा महाविकास आघाडीच्या जर सीटा जास्त बसल्या तर आणि काटावरती बहुमत आलं तर मात्र रा एक वेगळंच राजकारण बघायला भेटेल. बघूया आपण उद्याच्या निकालावरती काय होतंय. आणि उद्याच्या निकालामध्ये जर विरोधी पार्टीमध्ये निवडून येण्यासाठी किमान लोकसभेच्या एकशे दहा सीटा ज्या पार्टीच्या येतात, म्हणजे की पाचशे त्रेचाळीसपैकी पण चोपन्न सीटा ज्या प ज्या पार्टीचे खासदार असणार तो प पक्ष हा विरोध पार्टीचा पक्ष म्हणून लोकसभेमध्ये नेतृत्व करू शकतो. त्यामुळे एकशे दहा सीटा ह्या येणं गरजेचं आहे. त्या जर महाविकास आघाडीच्या जर नाही आल्या तर जशी पाठीमागच्या वर्षीची परिस्थिती होती <clears throat> तीच परिस्थिती पुन्हा यावर्षीही बघायला भेटेल. मात्र एकशे एकशे दहा सीटा हे मला वाटतं की नक्कीच महाविकास आघाडी पार करू शकते. त्यामुळं उद्याच्या निकालामध्ये काय होतं ते आपण उद्या पाहू. धन्यवाद.